सुलेमान सलेमान खाना खूब ज़्यादा बेरहमी ने मारले ले है इतना ज़्यादा मारले लेगा तेजा अंगा और ऐसे फिर जागा नहीं इतना ज़्यादा मार लेला ले है पाय तेजे पाए जे नखर सुधा काट ले ला ले गया उसको बेरहमी से जो तो मारा उसको उसके पैर के जो तो नाखून भी निकाले उन्होंने और बेरहमी से पूरे उसके बॉडी के ऊपर ऐसा कोई पार्ट कोई उन्होंने ऐसी चमड़ी नहीं छोड़े तो चमड़ी को नहीं मारे पूरी चमड़ी उसकी नीली काली हो गई जिल्ह्यातील संतोष देशमुख यांची गुंडांनी अमानुषपणे मारहाण करत निर्गुणपणे हत्या केली होती अख्या महाराष्ट्राला हादरून टाकणाऱ्या या घटनेसारखी दुसरी घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेरात घडली आहे दहा ते बारा जणांच्या जमावाने एका तरुणाचं अपहरण करत त्याला अमानुषपणे मारहाण केली त्यात त्याचा मृत्यू झाला सुलेमान खान असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे सुलेमान हा जामनेर तालुक्यातील बेटावत गावातील रहिवासी होता तल्पोवीन मुली सोबत असल्याच्या संशयातून जामनेर शहरातील एका कॅफेमध्ये काही तरुणांनी त्याला बेदम मारहाण केल्याचं सांगितलं जात आहे पण पोलिसांनी त्याला दुजोरा दिलेला नाही आरोपींनी त्याची आई वडिलांनाही मारहाण केली आहे या घटनेचं मूळ कारण समोर आलेलं नाही त्याच्या नातेवाईकांनी मात्र गंभीर आरोप केले आहेत सुलेमान खान याला खूप जास्त बेरमीने मारलेला आहे इतकं जादा मारलंय का त्याच्या अंगावर असे तीळ ठोवायला जागा नाही इतकं जादा मारलेलं आहे त्याला त्याचे पायचे नख सुद्धा काढलेले डोक्याला खूप जादा मार लागलेला आहे त्याला माझा प्रशासनाशी इथं अपेक्षा ठेवतो कामाला जे न्याय आहे काय वाटतं आणि कोणी मारले कारण काही नसताना काही कायद्याने काही कारण नसताना ते पोलीस भरतीचा फॉर्म भरा करता जामनेर मध्ये आला होता तो आता कॉलेजचे काही मित्र जे तर काय कॉफेमध्ये बसले होते तर काही त्याच्यामध्ये मुलं होते काही मुले होत्या त्यांचे काही मा मागची दुश्मनी होती का काही जाधीवाद होता काही लक्षात नाही आलं त्यांनी त्याला बेदम मारलं आणि घरी जाऊन त्याच्या आईला बी बापाला बी आणि बहिणीला बी तिघाला मारलं त्याच्या आईला बहिणीला पण केली त्यांचे कपडे फाडले त्या जो ठिकाणी जो हा, हा हा खाण्यापिण्याच्या वस्तू भेटतात चहा पाणीच्या हिशोबाने बसले होते सगळे मित्रमंडळी आता यानी जे ना काहीतरी प्लॅन करून त्याला जे इडून किडनॅप करून पुढे जंगलात लिहून जे ना बांधून मारला त्याच्यानंतर जे ना एक गाडी विको गाडीमध्ये गावात घेऊन गेले गावात त्याला जे ना तिथे घरासमोर टाकला आणि तिथे पण पुरे कपडे काढून मारला गावातले लोक सगळे बघत होते बैठा था कॉफे के अंदर तो पुलिस स्टेशन के बाजू में कैफे है वहाँ से इन्होंने किडनैप करके किसी को जंगल में ले गए किसी के घर पर ले गए कहाँ ले गए उसको बेरहमी से जो है तो मारा उसको उसके पैर के जो है तो नाखून भी निकाले उन्होंने और बेरहमी से पूरे उसके बॉडी के ऊपर ऐसा कोई पार्ट कोई उन्होंने ऐसी चमड़ी नहीं छोड़े कि वो चमड़ी को नहीं मारे पूरी चमड़ी उसकी नीली काली हो गई आज अगर देखते दोस्त के पूरे उसके सर के ऊपर पीछे से पूरे ब्लड निकला उसे कान के पीछे से पूरी बॉडी उसके जी चिस्सो ऐसी जो पेड़ थे वैसा उन्होंने मारे उसको पूरे उसको और उसको उन्होंने मारते मारते कितने उन्होंने लगातार छः सात घंटे उसको मारते रहे उसके बाद उन्होंने गांव में ले गए गांव में ले जा के बाद जो है तो उन्होंने फिल्मी स्टाइल से घर के सामने इको गाड़ी के अंदर से गेट खोल के उन्होंने जो है तो घर के सामने उसकी बॉडी फेंके उसके फेंकने के बाद उसकी माँ और उसकी जो है तो बहन बाहर आए वो आने के बाद फिर ये दस बारह लोगों ने जो है तो उसको घर के सामने मारे पूरा गाव उसका गाव आहे पुरा गाव देखरा को भी मारे बेटी को मारे उसके पिताजी आहे उसके पिताजी को भी मारे किती प्रकारे तरुण तो ब्लडिंग जास्त दिसत नाही आहे मार किती मारलेला आहे कशा पद्धतीने मारलेला आहे पूर्व संगनमत सोबत पूर्व प्लॅनिंगने त्याला मारलेलं आहे त्याला अपहरण करून मारलेलं आहे पोलिसांनी हे सगळे ॲक्ट लावलेले आहेत ला त्याच्याबद्दल आम्हाला वाद नाही परंतु ज्या पद्धतीने मारलेलं आहे एवढंच नव्हे तर ज्याप्रमाणे मी बोलायला अतिशयोक्तीने ज्याप्रमाणे वाल्मिक कराडचं कार्य आहे त्याचप्रमाणे जा जामनेरचा कोणी तसा कराड आहे का हा शोध पोलिसांना घेणे अत्यंत आवश्यक आहे कारण की याला मारहाण झाल्यानंतर यांची कुठेतरी बैठक झालेली आहेत का आरोपींची कुठे बैठक होऊन त्यांना काही मार्गदर्शन मिळालेलं आहे का या प्रकरणात जामनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय सुलेमानच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केलेले असले तरी पोलिसांनी मात्र चौकशी सुरू असल्याचं म्हटलंय काल रात्री त्या घटनेला मी भेट दिली आहे यामध्ये चार आरोपी अटक झाले आहेत जो मयत मुलगा आहे त्याच्या वडिलांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला आहे त्यात त्यांनी जी नावं नमूद केली आहेत त्यापैकी आपण एकूण नऊ आरोपीचे नावं निष्पन्न केले आहेत त्यापैकी चार आरोपींना अटक केली आहे बाकी मैताचे कुटुंबीय आणि काही त्याचे मित्रांचा नेत्रांचे अजूनही काही आरोप आहेत त्या अनुषंगाने आम्ही तपास करू त्यांना आम्ही सांगितलं आहे की शांतता बाबत आवाहन केलं आहे आणि तुमचं जे काही तक्रारी असतील जे काही आरोप असतील त्याबाबत तुम्ही आम्हाला लेखी द्या त्यांचं स्टेटमेंट घेऊ त्याची शहानिशा केली जाईल आणि आरोपीच्यावर कारवाई केली जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही आरोपीला किंवा आरोपी गुन्हेगाराला वाचवण्याचा किंवा याचा काही संबंध नाही परंतु त्याचबरोबर कुठलंही खोटनाट आरोप केले ते शहानीश केल्याशिवाय कारवाई केली जाणार नाही असं त्यांना सांगितलंय सुलेमानला मारहाण करणारे काही आरोपी अजून फरार आहेत त्यांच्या अटकेनंतरच या घटनेचं कारण स्पष्ट होऊ शकतं प्रशांत बधाने लोकमत डॉट कॉम जळगाव